निवडणूक प्रचारादरम्यान ओवेसी यांनी हिंदूंना पंधरा मिनिटं मागितली होती आणि याच विधानाला प्रत्युत्तर देत हिंदू शेरणी नवनीत राणा यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, पंधरा मिनिट नाही तर पंधरा सेकंद काफी आहेत. आज हे प्रकरण न्यायालयात पोहोचले आहेत. ओवेसींनी कोर्टात धाव घेत नवनीत राणा यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली असून सहा मे दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद न्यायालयात पुढील सुनावणी होणार आहे. या प्रकरणात नवनीत राणा यांचे वकील ॲडव्होकेट अविनाश रेड्डी आणि ॲडव्होकेट दिलीप कुमार यांनी जोरदार युक्तिवाद करत नवनीत राणा यांची बाजू मांडली. आता हिंदू शेरणी नवनीत राणा कोर्टात काय उत्तर देणार, देशभरातील हिंदू समाज हा निकाल कसा लागतो याकडे डोळे लावून बसला आहेत.
हा सारा वाद सुरू झाला लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान, जेव्हा हैदराबादमध्ये ओवेसी यांनी वादग्रस्त विधान करत हिंदूंना पंधरा मिनिटं मागण्याची भाषा केली. त्यावर तात्काळ प्रतिक्रिया देत नवनीत राणा यांनी पंधरा मिनिटं नाही, मला फक्त पंधरा सेकंडच लागतील असे म्हणत संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं. ओवेसी यांच्या आरोपानंतर हे प्रकरण थेट न्यायालयात पोहोचले असून अठ्ठावीस फेब्रुवारीला नवनीत राणा यांना न्यायालयाने समन्स बजावले. न्यायालयात सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट अवनीश रेड्डी आणि ॲडव्होकेट दिलीप कुमार यांनी नवनीत राणा यांची बाजू ठामपणे मांडली. आता पुढील सुनावणी सहा मेला होणार आहे.
हिंदू शेरणी नवनीत राणा यांचे बोलणे अनेकांना नडत आहेत. प्रश्न असा आहे की पंधरा मिनिट मागण्याचं काही चुकत नाहीत, पण प्रत्युत्तर देणाऱ्यावर कारवाई का? की फक्त न्यायालयीन लढाईत नाही तर विचारसरणीची ही लढाई आहे. नवनीत राणा सहा मे दोन हजार पंचवीस रोजी कोर्टात काय उत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.